काय पवार साहेब, रोल रोल ना? ओके, कर सर. नमस्कार. सर्वात प्रथम आपल्या पत्रकार बांधवांचे मी आपल्याला आम्ही पत्रकार परिषदेसाठी बोलवलं, विनंती केली आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपलं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर कालच आषाढी एकादशी या ठिकाणी झाली खूप आनंदात आणि पर्जन्यमान बी पाठीमागच्या वर्षापेक्षा चांगलं पर्जन्यमान या ठिकाणी आपल्याला जूनमध्येच या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळं समाधान या ठिकाणी यावर्षी आपल्याला पाहायला मिळते.